काँग्रेसच्या दरबारामध्ये उद्धव ठाकरेंची बडवेगिरी सुरू आहे. आमदार रवी राणा यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. काम पाहून इतर लोक भाजपत येतात असं सुद्धा रवी राणा यांनी म्हटलेलं आहे. भाजपचं काम हे चांगलं आहे, विकासाची भाजपची भूमिका आहे आणि म्हणूनच भाजपचं पक्ष म्हणून काम पाहूनच इतर जण हे भाजपत येतात, भाजपच्या भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत असं सुद्धा रवी राणा यांनी म्हटलं.
पक्षाचं नेतृत्व बदलतं, प्रगत होतं, विकास होतो, तर पक्ष थोडासा मोठा होतो. गंगोत्रीपाशी गंगेची धार छोटी आहे, गंगासागरमध्ये मोठी होते. पक्ष जसा जसा विस्तारित जाईल तसा तसा विस्तारानंतर निश्चितपणे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या पद्धतीने अनेकांना घेतलं जातं. यावर मला वाटतं आक्षेप असण्याचं काही कारण.
मला असं वाटते उद्धव ठाकरेंनी दहा जंतर जम जनपदवर जाऊन पूर्ण बडवेगिरी केलेली आहे. जो माणूस बाळासाहेबांनी वारंवार म्हटलं होतं काँग्रेसच्या दरबारामध्ये ज्यावेळेस मला जायचं काम पडेल तेव्हा मी शिवसेना बंद करून टाकेन. बाळासाहेब गेल्यानंतर त्यांचे विचार बाजूला ठेवून फक्त सत्तेसाठी जी बडवेगिरी काँग्रेसच्या दरबारात उद्धव ठाकरेंनी केली ते पुऱ्या उभ्या महाराष्ट्राने देशाने पाहिलेलं आहे.